यापूर्वी डीपी झाल्यानंतर तुम्हाला 15-15 दिवस भेटत नव्हती, पण ज्यावेळेस आपण आदरणीय पालकमंत्री महोदयांच्या नेतृत्वाखाली काम करताना डीपीची सुद्धा झाल्यानंतर तत्काळ दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी आपण डीप्या देतोय. त्यामुळे आता बऱ्यापैकी आपल्या केंद्र सरकार राज्य सरकारच्या माध्यमातून ज्या काही योजना राबवल्या जातात या योजनांचा लाभ सगळ्या जणांना मिळत आहेत. गावागावामध्ये आता बघितलं असेल तुम्ही, बऱ्यापैकी वातावरण शांत होत चाललंय, विकासाचे कामं होत चाललेत. तरी काही जण प्रयत्न करत असतील तर येणाऱ्या पुढील कालावधीमध्ये 2 महिन्यामध्ये आता मोठी लढाई लढलो होतो आपण, मोठी लढाई जिंकलोय. आता एक संधी जशी तुम्ही विधानसभेला मला दिली तशी आता पुन्हा पंचायत समिती जिल्हा परिषदेला जर संधी आपल्याला मिळणारच आहे, खात्री आहे. परंतु ती मिळाल्यानंतर जे काही आज छोटे मोठे कामं करताना यापूर्वी तुम्ही लोकांनी अनुभव घेतले असेल प्रत्येकाने, एक एक दोन दोन पिढ्या गेल्या तरी रस्त्याला निधी नाही, डिप्या नाही, हे राजकीय द्वेषातून जे कार्यक्रम झाले ते आपल्या कालावधीमध्ये कुठेही झाले नाही. भरपूर प्रयत्न चालू आहे बदनाम करण्यासाठी, 200 लोक बसवलेत पगारी, माझ्याविषयी आपल्या कार्यकर्त्यांविषयी चुकीच्या पद्धतीने पोस्ट टाकणं हे करणं ठीक आहे, ते लोकशाहीमध्ये आम्ही ते स्वीकारतो, पुढे चालतो, कारण आम्हाला माहिती जनता याचं उत्तर तुम्हाला देणार आहे. 40 वर्ष तुम्ही कोणाच्या घरात आले नाही, कोणाच्या दुःखात आले नाही, कोणाच्या सुखात आले नाही, आणि आज तुम्हाला अचानक सगळ्यांची आठवण आली. त्यामुळे आज आठवण फक्त ही निवडणुका आल्यामुळे त्यांना आठवण आली, ते सगळ्यांनी लक्षात घेऊन येणाऱ्या पुढील कालावधीत जसं विधानसभेला सगळ्यांनी सुप्तपणे काम केलं, तन मन धनाने काम केलं, तसंच यावेळेस सुद्धा आपल्याला जिल्हा परिषद पंचायत समितीला उमेदवार कुणी असेल, उमेदवार जो राहील हा महायुतीचा राहील, त्या उमेदवाराच्या पाठीशी सगळ्यांनी ठामपणे उभं राहावं अशी मी आपल्याला सर्वांना विनंती करेन.